खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते झाले उद्घाटन. सप्तरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित प्रज्ञा दर्शन शिक्षण संस्थाच्या वतीने जनसंवाद राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न झाले असून या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. विविध पुरस्कार प्राप्त मान्यवर तथा साहित्यिकांनी या साहित्य संमेलनात आपली हजेरी लावली. ग्रामीण भागातील साहित्य चळवळ उभी राहावी या उद्देशाने हे साहित्य संमेलन भरवण्यात आले आहे. या साहित्य संमेलनाचे संमेलन अध्यक्ष प्राध्यापक जगदीश कदम, स्वागताध्यक्ष प्रवीण गायकवाड, निमंत्रक प्रल्हाद हिंगोले, अनुराग वाघमारे, नागोराव डोंगरे, कैलास धुतराज, शंकर गच्चे, उपप्राचार्य हरिप्रसाद मालपाणी यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
प्रज्ञादर्शन शिक्षण संस्था मुदखेड व जनसंवाद साहित्य मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानं आज मुदखेड नगरीमध्ये चौथं राज्यस्तरीय साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. यामागची भूमिका ही होती की ज्या लोकांना, ज्या उपेक्षित साहित्यिकांना व्यासपीठ मिळत नाही अखिल भारतीय पातळीवर, अशा उपेक्षित साहित्यिकांचा आवाज हा साहित्य क्षेत्रामध्ये बुलंद व्हावा, ग्रामीण पीडित शोषित साहित्य उंबरठ्यावर यावं, ही यामागची भूमिका होती आणि ही भूमिका साकार करण्यासाठीचं हे साहित्य संमेलन होतं.